अल्लाच्या कार्यामध्ये धार्मिक किंवा परोपकाराच्या कार्यासाठी दिलेलं दान म्हणजे होते वक्फ. याचा विशेष हे आहे की जेवढे बी धर्मदान आपल्या देशात होतात, परंतु वक्फ म्हणजे एक विशेष हे आहे की या संपत्तीला विकता येत नाही आणि खरेदी करता येत नाही. आणि या दोन गोष्टी न झाल्यामुळे त्याला एक विशेष अधिकार दिलेला आहे आणि तो अधिकार भारतीय राज्यघटनेमध्ये नमूद आहे. म्हणजे वक्फ ही संवैधानिक संस्था आहे, ही काही मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डची किंवा मुस्लिमांची संपत्ती नाही. भारतीय राज्यघटनेने त्याला एक विशेष अधिकार दिलेला आहे आणि आतापर्यंत सुद्धा त्याच्यामध्ये अमेंडमेंट झालेले आहे, हे आम्ही सर्व लोकांना माहिती आहे. परंतु आताचे जे अमेंडमेंट आधी बदल झालेला आहे तो भारतीय राज्यघटनेच्या आत्म्या आत्म्यावर प्रहार करतो. भारतीय राज्यघटनेचा जो आत्मा आहे, न्याय, समता, बंधुता याच्यावर तो प्रहार करतो की जर तुम्ही एका विशेष समुदायाला विशेष ट्रीटमेंट करता आणि बाकीच्या बहुत खूप सारे याच्यापूर्वी निर्णय घेतलेले आहेत, जे चांगले आहेत त्याचा त्याची शहानिशा केली पाहिजे आणि त्याला प्रोत्साहन केलं पाहिजे. परंतु जेव्हा आपल्या भारतीय राज्यघटनेच्या विरुद्ध कोणतं कार्य होते तर आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे की न्यायनिष्ठेने त्या त्याच्यावर ज्या लोकशाहीच्या लोकशाहीच्या मार्गाने आपण तो त्याचा विरोध केला पाहिजे. आज आपल्या मराठी बांधवांना म्हणजे या गोष्टीची माहिती नसल्यामुळे आपण गप्प बसलेले आहोत, परंतु जेव्हा तुम्हाला याची माहिती होईल तर इन्शाअल्लाह ते वक्फ बोर्ड जसं आज फक्त मुस्लिम लोक काही काही विशेष लोक त्याचा विरोध करत आहेत, जर त्याची जाणीव झाली तर संपूर्ण भारतीय समाज उठून जागृत होईल. कारण की हे फक्त वक्फचा विषय नाही आहे, हे तर तुमचा आणि माझा आणि भारतीय राज्यघटनेच्या प्रहाराचा विषय आहे. आपण इथं जेव्हा राहतो तर आपण राहतो म्हणजे आपण ही आपली भारतीय राज्यघटना आपण स्वतः समर्पित केलेली आहे. आपण जेवढे लोक इथं आहोत तर आपल्यासाठी विशेष अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेमध्ये नमूद केलेले आहे आणि त्या अधिकारावर जर गदा येत असेल आणि त्या गदेवर जर तुम्ही आणि मी शांत बसत असाल तर मग विचार करा आणि शांत बसा. त्या वेळपर्यंत ज्यावेळी मग तुम्ही उठणार आणि विरोध करणार, परंतु वेळ नसणार आपल्याजवळ. म्हणून बांधवांनो, या ज्या गोष्टी होत आहेत या गोष्टीसाठी तुम्ही आणि आम्ही एकत्र आलो पाहिजे, आमच्यामध्ये परिसंवाद असला पाहिजे. आजचा जो विषय आहे तो परिसंवादच आहे की ज्याच्यामध्ये गैरसमजुतीचं निरसरण होईल आणि वास्तविक गोष्टी लोकांसमोर येईल. जे मीडियामध्ये ज्या गोष्टी येत आहेत त्याच्यामधल्या खूप साऱ्या गोष्टी अशा असतात की ज्या गैरसमजुतीने पसरवण्यात येतात. की कलेक्टरला जर अधिकार दिले तर काय होते, कलेक्टर तर तर आपल्या देशाचाच आहे, आपल्या राज्यघटनेनुसार त्याला अधिकार दिलेले आहे. तसं सांगितण्यात आलेलं आहे की म्हणजे ज्या ज्या गोष्टी त्याच्यात नमूद करण्यात आलेल्या आहेत ते गैरसमजुती आहे, परंतु त्याची वास्तविकता जोपर्यंत आपल्या समोर येणार नाही तोपर्यंत आपण वक्फ म्हणजे काय आणि याचा विरोध का इतक्या मोठ्या प्रमाणात होत आहे हे आपल्याला कळणार नाही.
तर बांधवांनो, या समोर त्या गोष्टी होणार आहेत. तर मी प्रस्ताविकमध्ये एवढंच सांगणार की ज्याप्रमाणे आपल्या महाराष्ट्रामध्ये संत तुकाराम महाराजांनी सांगितले आहे की वैष्णवमय जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद अमन अमंगल अभ्रम, की ज्या कोणत्या ठिकाणी भेदाभेद होत असेल तर आपला आणि तुमचा आणि माझा संपूर्ण भारतीय लोकांचा माणुसकीचा हा अधिकार आहे की सर्वांनी एकत्र राहावे आणि त्या अन्यायाला, त्या अत्याचाराला जो कोणताही आपल्यासोबत घडत आहे सर्व मिळून त्याचा विरोध केला पाहिजे, कारण की आपण सगळे एकच आहोत. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद सय्यद सलमान सर. वक्फचा वापर प्रामुख्याने धर्मदाय, सामाजिक कल्याण आणि धार्मिक हेतूसाठी केला जातो आणि भारतीय संविधानाने त्यासाठी विशेष अधिकार प्रदान केलेले आहेत. भारतीय राज्यघटनेने त्याला संरक्षण दिलेलं आहे. परंतु आज वक्फ संशोधन कायदा दोन हजार पंचवीस नुसार त्यावर घाला घालण्याचा प्रयत्न केला जात आहे. असेच काही उद्गार प्राध्यापक सय्यद सलमान यांनी आपल्या प्रस्ताविकात सादर केलेले आहेत. यानंतर आजच्या परिसंवादामध्ये उपस्थित आदरणीय डॉक्टर सुनील जाधव सर, अध्यक्ष सद्भावना मंच परभणी यांना मी विनंती करतो की वक्फ संशोधन कायदा वाळवंटातील जलभ्रम या परिसंवादामध्ये आपले विचार व्यक्त करावे. डॉक्टर सुनील जाधव सर, अध्यक्ष सद्भावना मंच परभणी.
विचार मंचावर उपस्थित असणारे आदरणीय मौलाना खालेद सैफुल्ला रहमान, मौलाना सय्यद सादतुल्ला हुसैनी, प्राध्यापक सय्यद सलमान यांना आपण आता ऐकलं. आदरणीय माजी आमदार आमचे मार्गदर्शक विजयराव गव्हाणे आणि आपण सर्व मान्यवर, आज या ठिकाणी एकंदरीत गेल्या चार महिन्यापासून वक्फ बोर्डाच्या संदर्भात पूर्ण देशभरामध्ये जे नेरेटिव्ह आपण ऐकतोय की वक्फ कायदा जो आहे तो हिंदूंच्या जमिनी हडप करेल आणि हिंदूंचे दुकानं पण जातील. परभणीमध्ये आपण बघितलं की परभणीमध्ये देखील सोशल मीडियावर व औरंगाबाद वक्फ बोर्डाच्या कार्यालयाने काही दुकानांना नोटीस पाठवल्या, अशा पण आपण काही फेक नोटीस बघितल्या. आणि एकंदरीत वातावरण सोशल मीडियावर धार्मिक तेढ निर्माण करण्याचं वातावरण पूर्ण देशभरामध्ये या वक्फ कायद्याच्या निमित्ताने कसं आपल्याला पसरवता येईल याचा जाणीवपूर्वक प्रयत्न विशिष्ट लोकांनी केलेला आहे आणि ते त्याच्यामध्ये यशस्वी देखील झालेले आहेत असं माझं वैयक्तिक मत आहे.
वक्फ बोर्ड जे आहे ते नेहरूंच्या काळामध्येच त्याची स्थापना झाली आणि त्याला राजमान्यता देखील मिळाली. ती एक प्रकारची एन जी ओ आहे आणि त्या एन जी ओला राजमान्यता मिळणं, शासन मान्यता मिळणं हा त्या सरकारचा सर्व दृष्टीने सर्व अँगलने बघून विचार केलेला असतो आणि त्याला त्या पद्धतीने ती मान्यता मिळालेली असते. वक्फ बोर्ड दरवर्षी त्याच्या उत्पन्नाच्या जे काही रक्कम असते त्याचा टॅक्स देखील पे करते शासनाला, म्हणजे भारत सरकारला. तर बाकीच्या गोष्टी काही उरत नाहीत. फक्त काही गोष्टी ज्या आहेत की वक्फ बोर्डाने आपल्याला जे ऑडिट आहे ते ऑडिट जाहीर करावं, इतर लोकांना पण ते कळू द्यावं. या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत वक्फ बोर्डाच्या बाबतीमध्ये, म्हणजे आपलं असतं ते सर्व गोष्टी चांगल्या असतात असं नाही. वक्फ बोर्डामध्ये पण काही छोट्या छोट्या दुरुस्त्या आहेत, त्या अंतर्गत दुरुस्त्या म्हणता येतील, त्याला शासनाला इंटरफेअर करण्याचा काही अधिकार नाही असं मला वाटतं. वक्फ बोर्डाच्या ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या छोट्या दुरुस्त्या वक्फ बोर्डाने कराव्या. आणि वक्फ बोर्डाच्या माध्यमातून वक्फ बोर्ड का निर्माण झालं, एक सोप्या भाषेमध्ये म्हणजे मराठीमध्ये मला असं वाटतं, म्हणजे मी ज्या हिंदू कम्युनिटीमधून आलोय त्या हिंदू कम्युनिटीमध्ये आपण जर कधी कुठल्या संस्थानामध्ये, बालाजी संस्थानामध्ये कुठल्या मुस्लिमाला घेऊ शकतो का ट्रस्ट ट्रस्टी म्हणून? नाही घेत. मग वक्फ बोर्डामध्ये दोन गैरमुस्लिम असावेत असा जो कायदा पारित झालाय संसदेमध्ये आणि राज्यसभेमध्ये, तर तो कशासाठी झालाय का? दुसऱ्याच्या घरामध्ये जाऊन इंटरफेअर करण्याचा अधिकार कुणालाही नसतो, सरकारला नाही आणि कुणालाच नाही. मग वक्फ बोर्डामध्ये जाऊन जर तरी ती वक्फ बोर्डाच्या म्हणजे शर्यतमध्ये असं म्हटलंय की आपल्या उत्पन्नाचा जो भाग आहे, जसं बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की आपल्या उत्पन्नाचा दहा टक्के रक्कम ही समाजाच्या हितासाठी आपण वापरली पाहिजे, तशी शर्यतमध्ये एक मुस्लिम समाजातले जे काही लोक आहेत ज्यांची ज्यांचं उत्पन्न जास्त आहे आणि त्यांना दान करू वाटतंय, तर त्यांनी आपल्या उत्पन्नाच्या तेहतीस टक्के भाग हा वक्फ बोर्डासाठी दिला पाहिजे, असा एक त्या संस्कृतीचा त्या त्याचा नियम आहे, बरोबर. मग काही मुस्लिम समाजातले लोकांनी आतापर्यंत मागील शंभर वर्षामध्ये जे काही उत्पन्न आहे ते उत्पन्न देऊन म्हणजे दान करून वक्फ बोर्डाला दान दिलेलं आहे, त्या दानामध्ये आपण इंटरफेअर करू शकतो का? अजिबात नाही. मग अशा पद्धतीनं दान जे दिलेलं आहे त्या दानामध्ये आपण कुठल्याही प्रकारचे इंटरफेअर करू नये, त्या संदर्भातला कायदा करू नये, यालाच आपण विरोध करतोय. साधी गोष्ट आहे. वक्फ बोर्डाला विरोध का करतोय आपण? की वक्फ बोर्डामध्ये ज्या सुचवलेल्या सूचना आहेत त्याला आपला विरोध आहे. वक्फ बोर्डाच्या बाबतीत मग ते जे पैसे जमा होतात वक्फ बोर्डामध्ये, तर ते वक्फ बोर्ड काय करतं? वक्फ बोर्ड करतं शिक्षणाचं काम. आता जे भारतभरामध्ये मदरसे दिस दिसत आहेत त्या मदरशाच्या माध्यमातून जे काही मुलं असतात ज्यांचे पालक शिकू शकत नाही, पहिली दुसरी तिसरी चौथी पाचवी हे जे अभ्यासक्रम असतात, जसे आपले वेगवेगळे तबल्याचे वेगवेगळे हे असतात ना, मुरदुंग शिकवण्याचे, तबला शिकवण्याचे महा महाविद्यालय, तशा पद्धत पद्धतीनं मदरशांमध्ये शैक्षणिक अभ्यासक्रम शिकवला जातो आणि त्याला त्याला जोडून काही धार्मिक अभ्यासक्रम शिकवला जातो. अशा मदरशांमध्ये असे मुलं शिकतात की कुणाचं पालक नाहीत किंवा काही अनाथ मुलं आहेत किंवा ज्यांचे आई वडील सक्षम नाहीत शिकवण्यासाठी, अशा विद्यार्थ्यांना मदरशांमध्ये शैक्षणिक एज्युकेशनल पर्पजसाठी तो पैसा वापरला जातो. राहिला दुसरा विषय, जसं मंदिर मंदिरं बांधले जातात तशा पद्धतीनं मस्जिद जे आहेत त्या मस्जिद बांधण्यासाठी देखील वक्फ बोर्डाकडून आर्थिक मदत केली जाते. नाहीतर शक्य नाही ना एखाद्या धार्मिक स्थळ उभं करणं आणि एवढा पैसा खर्च करणं सामान्य व्यक्तीला शक्य होत नाही. म्हणून जे लोक पैसे कमवतात, ज्यांचं उत्पन्न भरपूर आहे, त्या उत्पन्नाच्या त्यांचं मरणोत्तर मेल्यानंतर त्याची इच्छा असते की माझं जे शरीयतमध्ये सांगितलंय, जे माझ्या धर्मामध्ये सांगितलेलं आहे की बाबा मी माझा उत्पन्नाचा तेहतीस टक्के भाग हा समाजासाठी दिला पाहिजे, तर तो तेहतीस टक्के भाग देण्याचं काम तो व्यक्ती करतो आणि त्या व्यक्तीच्या उत्पन्नावर हा सर्व कारभार चालतो. असं सिंपल आणि साधं गणित वक्फ बोर्डाच्या बाबतीत आहे. आता वक्फ बोर्डावर वेगवेगळ्या पद्धतीनं जे रूल्स रेग्युलेशन लागू केले आणि त्याच्यातून आपल्याला काही म्हणजे थोडक्यात सांगायचं तर मुस्लिम समाजाच्या आर्थिक नाड्या कशा बंद करता येतील हा प्रयत्न सरकारचा याच्यामध्ये स्पष्ट दिसतो असं मला वाटतं. आणि मग आर्थिक नाड्या बंद झाल्या की मग मुस्लिमाची प्र समाजाची प्रगती होणार नाही. मग प्रगती जर होणार नाही तर जीडीपी इंडेक्स आणि भारताचा विकास आणि शायनिंग इंडिया कसा होईल? म्हणजे आपण एका विशिष्ट धर्मातल्या लोकांना बाजूला ठेवून विकास करू शकतो का? तर अजिबात नाही. अशा पद्धतीचा विकास हा घातक विकास असेल. आणि मग श्रीलंकेमध्ये जे झालं, बांगलादेशमध्ये जे झालं, तेच भारतामध्ये पण दिसायला मिळेल. वक्फ बोर्डाच्या निमित्ताने या ठिकाणी परिसंवादाचं जे आयोजन केलं, आपल्याला हैदराबादहून आलेले, दिल्लीहून आलेले वक्फ बोर्डाचे अभ्यासक, गेल्या अनेक वर्षापासून वक्फ बोर्डामध्ये काम करणारे वक्ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी त्यांना आपल्याला ऐकायचं आहे. त्यामुळे मी <clears throat> माझे जे दोन शब्द मला वक्फ बोर्डाच्या बाबतीमध्ये वाटले ते मी इथं व्यक्त केले. मी माझं दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
धन्यवाद डॉक्टर सुनील जाधव साहेब. यानंतर.